हॅलो मंडळी, स्वागत आहे माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि समोर दिसत आहे हे आहे लाडू, कारण आज मंगळवार आहे आणि प्रसाद वाटला आहे बालाजीचा म्हणजेच मारुतीचा. तर आज आमच्या इथं हा प्रसाद आणला होता. तर इथं पा फरशी लागायला सुरुवात झाली आणि फरशी म्हणजे स्टाईल म्हणतात त्याला, स्टाईल्स. तर म्हणजे टाईल्स लावायच्या आधी त्या भिजवाव्या लागतात. आणि इथं आम्हाला सापडलं होतं हे पिल्लू, छोटंसं आलं होतं आमच्या घरात, चुकून आलं आहे. त्याला उडता येत नाही जास्त चांगलं आणि मग त्याला आम्ही पकडलं, चांगलं पाणी आणि खायला दिलं. तर हे प पिल्लू पहिलं मलाच दिसलं, तर मी माझ्या नवऱ्याला सांगत होती का रे बघा बघा इथं पिल्लू आहे, पिल्लू पिल्लू आलं आहे. चिमणीचं पिल्लू होतं म्हणजे. आणि नंतर त्यांनी पकडलं आणि नंतर त्याला खायला प्यायला दिला आणि ठेवलं त्याला, कारण ते कुठून आलं होतं ते माहीत नव्हतं. आणि इथं पहा तुम्ही का इथं मी स्वयंपाक केला आहे आज. आमच्या इथं जे लेबर आले त्यांनी आज पण डबा नाही आणला, काल पण नव्हता आणला, तर त्यांच्यासाठी जेवण केलं आहे. कारण मला आज कळालं का त्यांना बायको नाही आहे आणि मग ज्या घरामध्ये बायका नसतात त्यांना माणसांचं कसं जीवन असतं. तर जाऊ दे, मी म्हटलं मी करते स्वयंपाक आणि म्हणून मी केलं आहे. तर इथं बाहेर आम्ही चपात्या केल्यात आणि डाळ केली, बटाट्याची भाजी केली, भाकरीसुद्धा आहेत, पण त्या रात्रीच्या भाकरी आहेत. तर अशा करते, असं आमचं जेवण आहे. तर इथं आमची फरशी स्टाईल्स बसवायचं काम सुरू आहे. तर पहा एवढी छान अशी फ स्टाईल्स आणली आम्ही. माझ्या अंदात फरशीच येते, तर एवढी चांगली स्टाईल्स घेऊन आले छान आणि छान बसवली पण आहे. तर किती सुंदर दिसतीये. तर आशा करते तुम्हाला ही बसवलेली स्टाईल आवडली असेल. याची डिझाईन पहा किती छान केली आणि बसवलेलं ग्रेनाईट पण खूप छान आहे. तर ही याच्यामुळं ग्रेनाईट बसवलं आहे तर कलर यायला लागला आहे रूमला.